आज आपण एकदम साधा सिम्पल ब्लाऊजची फिटिंग पाहणार आहोत आणि परफेक्ट अशी फिटिंग तुम्हाला समजून सांगणार आहे. आपण ब्लाऊजची फक्त बाही कट केलेली आहे पीसची आणि हा ब्लाऊज पीस आहे साडीतला, आपण फक्त बाहीसाठी कपडा काढून घेतलेला होता. आता तो आपण व्यवस्थित असा अस्तर जोडून घ्यायचा आहे आणि अस्तर जोडताना ज्या समोरच्या आपल्या म्हणजे ज्या लेस असते किंवा काट असतो तो काट समोरचा जो असतो तो ते त्या थोडा का होईना तो समोर दिसला पाहिजे, तर तुमची बाही छान दिसते, फिनिशिंग दिसते. तर तुम्ही ही स्ट्रिक वापरायची आहे, कारण पूर्णच तो काट आतमध्ये टाकायचा नाही आहे. तर ही स्ट्रिक तुम्ही वापरा, तुमच्या ब्लाऊजसाठी नक्कीच त्याचा फायदा होईल आणि ब्लाऊज असं उठून दिसतं, असं मुंड दिसत नाही. तर ही स्ट्रिक तुम्हाला खूप कामी येणार आहे. आता आपण ही बाही दुमडून घेतलेली आहे, एकावर एक व्यवस्थित असं ठेवून एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. आणि आपण सेंटर तर केलेलंच आहे. आता ही दुसरी बाही आपण जोडून घेतलेली आहे, तर आपण ही एकावर एक ठेवायची आहे आणि जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण कट करून टाकायचा आहे, जेणेकरून आपली बाही तयार झाल्यावर कमी जास्त होणार नाही याची आपण ही काळजी घेत आहोत. तर अतिशय स्टेप बाय स्टेप आजचा व्हिडिओ होणार आहे आणि सर्वांना समजेल असाच हा व्हिडिओ आहे. आता आपण येऊया पाठीच्या भागाकडे. पाठीच्या भागाला आपण पूर्ण ब्लाऊजच्या जुन्या ब्लाऊजची उंची मोजून घेणार आहोत आणि उंची एकदम परफेक्ट अशी ठेवायची आहे. खाली शिलाई मार्जिन, वर शिलाई मार्जिन आणि परफेक्ट आपली 13.5 इंच आपल्याला उंची तयार करायची आहे. पाहू शकता आपण जुन्या ब्लाऊजचं माप आपण उंची किती आहे हे चेक करत आहोत आणि ही उंची चेक केल्यावर आपण ही उंची एकदम करेक्ट करून घ्यायची आहे. खालूनसुद्धा वरूनसुद्धा एक्स्ट्राचे मुद्दा मी व्हिडिओसाठी अर्धा इंच जास्त ठेवलं होतं, कारण वरचं ज्यावेळेस आपण अर्धा इंच कापतो त्यावेळेस आपल्याला मोंढासुद्धा तेवढाच खाली कट करावा लागतो. आता गळ्याची उंची आपण करून घेणार आहोत. खाली मार्जिन ठेवलेली आहे, वर मार्जिन ठेवलेली आहे आणि हा गळा रुंदी आपण 2.25 ठेवले, 1.75 ठेवलेली आहे आणि गळा खोली ही 8 आहे आणि गोल आकार आपण ही कट करून घेणार आहोत. आता याच पट्टीची आपण पट्टी काढणार आहोत, कारण जी पाठीमागची जी पट्टी जोडतो ती आपण याच पट्टीची जोडणार आहोत, कारण आणि ही सेम टू सेम सरळ सेम तेवढीच यायला पाहिजे, कारण कमी जास्त जर तुम्ही केलं तर ब्लाऊजची जी फिनिशिंग पाहणाऱ्याला जे वाटतं ते वाटत नाही चांगलं. त्याच्यासाठी आपणच शिवताना मात्र तेवढ्याच अंतरावर सगळी पट्टी आली पाहिजे. आता आपण हे जो टक्स आहे तो मारून घेत आहोत. एकदम शोल्डरपासून, निम्म्या शोल्डरपासून आपण तो टक्स मारायचा असतो. अर्ध्या इंचापासून झिरोपर्यंत न्यायचा असतो आणि झिरो एकदम झिरो दिसला पाहिजे, तिथं अजिबात चोळ आला नाही पाहिजे, कारण बऱ्याच जणांचं चोळ येतो तिथं, जिथं तुम्ही टक्स घेता तिथंच चोळ घेतो, तर तसं येऊ नये त्याच्यासाठीच हा आजचा नवीन व्हिडिओ आहे. आणि ज्यावेळेस आपण पट्टी जोडतो, जिथं तुम्ही टक्स मारलेला आहे तिथं तुम्हाला एक प्लेट द्यायची आहे, परत दुसऱ्या याला आपण एक प्लेट देणार आहोत. असा हा आपला अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे आणि तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आवडला तर नक्कीच लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. आणि जास्तीत जास्त तुम्ही शेअर करत राहा, मैत्रिणीला सांगत राहा, कारण हे खूप महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. इतके बारकाव्याने खूप छान असं मी सांगत आहे तुम्हाला, तर तुम्ही हा फॉलो करायचे आहे तुमच्या ब्लाऊजमध्ये, याच्या टिप्स तुम्ही वापरायच्या आहेत. मला मेसेज येतात तुमचे ब्लाऊज पाहून, म्हणजे व्हिडिओ पाहून खरंच आमच्या शिलाईमध्ये खूप अशी फिनिशिंग येत आहे. तर thank you, सगळे व्हिडिओ पाहतात त्याबद्दलच नक्कीच. आता आपण ही क्रॉसपट्टी, हे आहे जॉईंट होता, आपण ही जॉईंट जोडून घेतलेला आहे. खालची क्रॉसपट्टी अखंड आहे आणि ही आपण अखंड जोडून घेणार आहोत, कारण नवीन शिकणाऱ्यासाठी बऱ्याचदा काय होतं, एकाच साईडची क्रॉसपट्टी होती तर होऊ नये, त्याची ही ट्रिक आहे. तुम्ही ही ट्रिक फॉलो करा, म्हणजे क्रॉसपट्टी जी आहे एका साईडची होती ती होणार नाही. व्यवस्थित अशी ही दाब टीप देऊन घ्यायची आहे आणि हा दाबटीप खालच्या बाजूने घ्यायची आहे, कारण वरून आपली दाबटीप दिसू नये त्यासाठी हा.
अजिबात रडत नाही बघा.
आता आपण हे मधून कट करायचं आहे आणि वरून एक छान अशी टीप मारून घ्यायची, एक सारखी फिनिशिंगमध्ये ही टीप मारून घ्यायची, कारण जे आपलं खालून आपण अस्तर जोडलेलं आहे ते वर दिसू नये त्यासाठी ही टीप असती आणि खाली वर होऊ नये, आपली क्रॉसपट्टी एकदम लेव्हलमध्ये राहावं, फिनिशिंगमध्ये यावं, त्यासाठीच आपण ही दाब टीप देत असतो. आणि कमी जास्त झालेली क्रॉसपट्टी आहे ती आपण ही कट करून टाकायची आहे, म्हणजे कसं क्रॉसपट्टीसुद्धा फिनिशिंगमध्ये यावी. आता आपण वळलो आहेत म्हणजे कटोरी जोडण्याकडं, तर कटोरी जोडताना मात्र एक स्ट्रिक वापरायची आहे. तुम्ही पाहू शकता आपण एका साईडला एक ठेवलेला आहे, दुसऱ्या साईडला समोरासमोर आपण तोंड करून ठेवायचं आहे कटोरीचे, म्हणजे तुमची कटोरी एकाच साईडची होणार नाही, कारण हे साधं ब्लाऊज आहे, याच्यामध्ये उलटं सुलटं नसतं, त्यामुळंच आपलं बऱ्याचदा एकाच साईडचे कटोरे होतात, तर तशा होऊ नये त्यासाठीच ही स्ट्रिक तुम्ही वापरायची आहे. आणि ज्यावेळेस आपण टीप मारतो त्यावेळेस नखाने मात्र प्रेस करून घ्यायचे, म्हणजे तिथं तुम्हाला चोळ अजिबात दिसणार नाही. आपण टक्स उंची घेतलेली आहे 3 इंच आणि टक्स आपला 1.5 इंचाचा आहे. अशी आपली ही कटोरी व्यवस्थित पाहू शकता तुम्ही, परफेक्ट अशी ही कटोरी आहे.
आता जोडून घेतोय आपण दुसरी साईड. ही पण एकदम हलक्या हाताने जोडून घ्यायचं आहे, कारण चोळ येऊ नये. जर तुम्ही एखादी जरी खालचं वरचं जर एक्स्ट्राचं जर वडलं तर असं आखडल्यासारखे किंवा वडल्यासारखं येतं, तर तसं न करता व्यवस्थित हलक्या हाताने आपल्याला ही शिवून घ्यायचं आहे. आणि शिवून झाल्यावर कटोरीवर मात्र नखाने एक प्रेस द्यायचा आहे, म्हणजे तुमची जी फिनिशिंग आहे ती व्यवस्थित दिसते आणि तो कपडा आहे तो दाबून बसतो. आता आपण जोडून घेणार आहोत क्रॉसपट्टी, एक साईड जोडून घ्यायची आहे. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे फिटिंगसाठी आणि बऱ्याच मला कमेंट्स येतात, ताई तुम्ही म्हणजे फिटिंगचे व्हिडिओ खूपच छान टाकता, आम्हाला आवडतात. तर सर्वांना thank you. आता रोल करून टाकलेला आहे आपण आतमध्ये आणि आपण ही अशी कटोरी जोडून घेणार आहोत, म्हणजे जी आपली जी टीप आहे ती वरून दिसणार नाही आणि ब्लाऊजला फिनिशिंग येते.
हो हो, तसं नाही, तसं नाही, अगं थांब. हे तुझ्या आणि हे माझ्या.
पाहू शकता आपण दोन्ही कटोरी अशी जोडून घेतलेली आहे आणि आता एकावर एक ठेवायची आणि आपला जो गळा आहे तो आपण लेव्हल करून घ्यायचा. म्हणजे जो बऱ्याच बऱ्याच लेडीजचा काय होतं, गळा व्ही आकार दिसतो, गोल आकार दिसत नाही. तर तुम्ही घेतलं आणि उचललं लावलं तसं नाही, कटोरी एकावर एक ठेवावं लागती, गळा एकावर एक ठेवायचा, कमी जास्त झालेला हा असा हा कट करून घ्यायचा, म्हणजे जो गोल आकार आहे तो परफेक्ट येणार आहे. आता आपण बनवून घेणार आहोत काच बटन पट्टी. पाहू शकता आपण ही बटन पट्टी आहे आणि ही आहे आपली काचपट्टी. आणि बटनपट काचपट्टीसुद्धा एकदम परफेक्ट तेवढ्याच अंतराने तुम्हाला घ्यायची आहे, छोटी मोठी घेऊ नका, फिनिशिंग खूप खराब दिसते. हे आपण याच्यावर देणार आहोत दाब टीप छान अशी, म्हणजे काय होतं खालचं जे अस्तरचं आपण ते वरचा कपडा आहे तो वरून दिसणार नाही, याची काळजी घ्यायची, तिथंच आपली फिनिशिंग कळते. आता आपण ही बटनपट्टी जोडून घेणार आहोत आणि याला आपल्याला आहे मशीनची आहे. परत नखाने प्रेस करायचं आहे, म्हणजे जी आपली फिनिशिंग येणार आहे पट्टीला ती सुद्धा येऊन जाते.
इकडे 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 इकडे. पेन घे. चल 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 चल.
पाहू शकता आपली आता ही काच बटन पट्टी आपण व्यवस्थित करून घेतलेली, एक साईडची वाढलेली आहे, ते आपणही कट करून टाकायची आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण गोटपट्टी लावतो त्यावेळेस आपलं अजिबात कमी जास्त होणार नाही. आता आपण घेणार आहोत जोडून शोल्डर आणि नेहमी डबल टिप मारायची शोल्डर जोडताना, सिंगल टिप मारू नका कारण उकलण्याचे चान्सेस असतात. आता आपण दोन्ही साईडचं शोल्डर जोडून घेतलेला आहे. आता आपला समोरचा गळा बरोबर आहे की नाही आपण हे चेक करायचं, एक साईडनी चेक करायचं म्हणजे दोन्ही साईड आपल्याला कळतील. तर आपण हे चेक करून घेत आहोत. पाहू शकता गळा थोडासा कमी वाटतो आहे तर आपण थोडासा असं छाटून घेणार आहोत गळा. पाहू शकता तुम्ही, आपण करायची खून, जेवढा आपल्याला कट करायचा आहे तेवढा आपण खून करून आपण हे व्यवस्थित गोलगळा करून घ्यायचा आहे. तुम्ही जर असे ब्लाऊज शिवले असं करून तर ब्लाऊज तुमचं कधीच काचबटन पट्टी कमी होणार नाही, समोरचे गळे कमी होणार नाहीत. नाही तर खूप लेडीजचे काय होतं, समोरचा गळा ब्लाऊज शिवून झाल्यावर बायका येऊ येऊ मोजू मोजू पाहतात, तर त्यांना कुठेही मोजू द्या तुमचं तेवढंच आलं पाहिजे. तर आपले म्हणजे समोरच्याला जे पाहिजे त्याच्यापेक्षा आपण दुप्पट द्यायचं, म्हणजे ते समोरचं तुम्हाला नक्कीच तुमचं इम्प्रेशन पडेल. तर आपलं इम्प्रेशन पडण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत आणि अतिशय छान अशी फिटिंग आपल्याला त्यांना करून द्यायची आहे. आपल्याला कुठं गेलं समोरासमोर जरी भेटलं तर ब्लाऊज खूप छान शिवतात ह्या ताई असं तुम्हाला म्हटलं पाहिजे. नक्कीच हे व्हिडिओ पाहून तुम्हाला तुमची फिटिंग सुधरेल ही मला खात्री आहे. आता आपण ही एकदम क्रॉसमध्ये ही पट्टी काढलेली आहे, गळ्याची पट्टी, आणि एकदम आपण ह्याला ना गोट म्हणजे पायपिंग लावणार आहोत दोरी टाकून. हा आपण फूट काढून घेतलेला आहे, वन साईड आपण फूट लावणार आहोत त्याला. आणि ज्यावेळेस आपण दोरी टाकतो त्यावेळेस आपल्याला हे परफेक्ट अशी दोरी टाकायची आहे. एकदम मधोमध टाकायचं नाही, एक साईड कमी एक साईड जास्त ही दोरी टाकायची आहे. एक कमेंट्स आली की तुम्ही जी दोरी टाकता ती कशी टाकता, म्हणजे मधोमध टाकता का कशी टाकता, तर मधोमध टाकत नाही, म्हणजे आपला दोरा झाकण त्याच्या पुढं थोडीशी शिलाई उरेल अशीच टाकते, कारण आपल्याला एक साईड दुमडून घ्यायचं असतं. तर अशी ही आपली पट्टी आपण तयार करणार आहोत. सुंदर अशी ही पट्टी आपली व्यवस्थित. आणि ज्यावेळेस तुम्हाला ही क्रॉस पट्टी समोर गोल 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 होईल त्यावेळेस समजायचं की आपली पट्टी नक्कीच म्हणजे चांगली आलेली आहे. जर सरळमधून काढलं तर तुमची पट्टी सरळ समोर जाते, गोल होत नाही. ही स्ट्रिक तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आता आपण घेणार आहोत गळ्याला गोट लावून. पाहू शकता एकदम परफेक्ट असा ही आपली गोटपट्टी तयार झालेली आहे. एक्स्ट्राचं कट करून टाकायचं आहे आणि आपण आता हे फूट आहे ते काढून घ्यायचं आहे आणि नॉर्मल फूट लावायचं आहे आपण, कारण वन साईड फक्त ह्यालाच चालतं, व्यवस्थित टिप येत नाही, बाकीच्या टिपा येत नाहीत व्यवस्थित, फक्त गोटसाठी त्याचा उपयोग होतो. तर तुम्ही नक्कीच जिथे जिथे गोल गळा आहे तिथे थोडेसे टीच द्यायचे, कट द्यायचे आहे. त्यामुळं काय होईल, तुम्ही जी पट्टी दुमडून घेणार आहोत ती व्यवस्थित दुमडलं जाईल आणि फिनिशिंगमध्ये येईल, आकार वाकडा तिकडा होणार नाही.
जाऊ नको आता, मम्मा खाली येते, जाऊ नको, जाऊ नको मम्मा, खाली येते, जाऊ नको मम्मा, खाली येते, जाऊ नको,
तर छोटे छोटे कट्स देऊन आपण तिथं गोल आकाराच्या तिथं कट्स देऊन आपण ही दुमडून घेणार आहोत.
नको जाऊ. इकडे चल, इकडे चल.
पट्टी दुमडताना सुद्धा एकसारखीच दुमडायची, कारण तिथंच तुमचं फिनिशिंग कळतं. तुम्ही किती दिवसापासून ब्लाऊज शिवता ह्यावरून तुमची गोटपट्टी, गोट लावण्याची पद्धत, ब्लाऊज शिवण्याची पद्धत लगेच कळते. तर तुम्ही जास्तीत जास्त फिनिशिंग कशी येईल हे तुमच्या लक्ष द्यायचे. तुम्ही ब्लाऊज किती शिवता त्याला महत्त्व नाही, तुम्ही फिनिशिंग कशी देता, गिऱ्हाईक तुमचं कसं खुश होते याच्याकडे लक्ष द्यायचं. पाहू शकता आपण ही पट्टी जोडलेली आहे, एकदम फिनिशिंग अशी आलेली आहे. आता आपण घेणार आहोत ब्लाऊजचं सेंटर काढून. आता ब्लाऊजचं सेंटर हे मधोमध करून घेतलेलं आहे आणि इथं आपण करून घेणार आहोत खून, कारण तिथंच आपलं सेंटर आहे. जुन्या ब्लाऊजचं सुद्धा सेंटर करून घ्यायचं आहे आणि जिथून आपली फिटिंग आलेली आहे तिथून आपण हे खून करून घ्यायचे आहे परफेक्ट अशी. आता आपण बटनपट्टी एक्स्ट्रा सोडूनच ही फिटिंग करणार आहोत. पाहू शकता एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आहे. दुसऱ्या साईडने बघा बटनपट्टी आपण एक्स्ट्रा ठेवलेली आहे. पाहू शकता एकदम परफेक्ट आपली मार्जिन वगैरे कमी जास्त झालेली नाही, परफेक्ट अशी आपली ब्लाऊजची फिटिंग होणार आहे. पाहू शकता एकावर एक शोल्डर ठेवायचं, कारण तिथंच तुमचं शोल्डर म्हणजे कमी जास्त होतं किंवा मागं पुढं होतं तर ते होणार नाही, याची काळजी घ्यायची. असं व्यवस्थित असं कट करून टाकायचं सगळं. मोंढा आपण सेट करून घ्यायचा, सेट करून घ्यायचा म्हणजे कसा करून घ्यायचा ते आपण आता जुन्या ब्लाऊजचा मोंढा हे जुनी बाही आहे, ही आपण अशी म्हणजे उलटून घ्यायची आहे आणि शोल्डरला शोल्डर लावायचा आहे आणि बाहीच्या ती जिथून टीप आलेली आहे तिथंच आपण तिथं कट द्यायचा आहे. हा कट दिल्यामुळं आपल्याला कळतं की आपली फिटिंग कुठून आहे. तर ह्याच्यापासून याच्यापर्यंत घ्यायचं, तिथं मध्ये सोडायचं, परत ह्या कटला पकडायचं, ह्या कटपासून सोडायचं आणि ह्या कटला पकडायचं. अशी ही आपली फिटिंग आहे. 1 इंच आपलं लूज झालेलं आहे. आता इथं तुम्हाला महत्त्वाची टिप आहे, ज्यावेळेस तुमचं ब्लाऊज छाती लूज होती त्यावेळेस तुम्हाला मोंढा कट करावा लागतो, म्हणजे मोंढा मोठा करावा लागतो, म्हणजे तुमची छाती मोंढा मोठा झाला की तुमची छाती कमी होती. आणि परत आपण आता मोंढा सेट करून घ्यायचा, म्हणजे आपली छाती कमी होणार आहे. व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. पाहू शकता इथं आपण एक कट मारायचा आहे. परत आपण मोजून घेणार आहोत छाती, कारण आपण ह्या म्हणजे finishing, perfect cutting, perfect fitting ह्या गोष्टी आपण सातत्याने म्हणजे पाळत असतो, जे नियम आहेत ते, त्यामुळंच आपल्याकडे ब्लाऊज जास्त येतात शिवायला, लांब लांबून बायका शिवायला ब्लाऊज घेऊन येतात. तर तुम्हीसुद्धा असे ब्लाऊज शिवत जा, म्हणजे तुमच्याकडे सुद्धा खूप लांब लांबून ब्लाऊज येतील. परफेक्ट फिटिंग दिली तर कुठूनसुद्धा ब्लाऊज येतात, गिऱ्हाईकाची वाट पाहू लागणार नाही. अशी ही आपली फिटिंग आहे. नक्कीच तुम्ही ट्राय करायचं आणि तुमच्या ब्लाऊजमध्ये ट्राय केल्यावर मला कमेंट्स करून सांगायचे आहे की ताई तुमची फिटिंग पाहिल्यावर मला ब्लाऊज माझं परफेक्ट आलेलं आहे. तर अशी ही आपण आजची परफेक्ट अशी फिटिंग आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल ही मला खात्री आहे. परत एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचे नाही. असेच व्हिडिओ पाहत राहायचे आहे. नवीन नवीन डिझाईन येतात, नवीन नवीन कट्स येतात, तर तुम्ही हे असे व्हिडिओ पाहायचे आहे आणि तुमच्यामध्ये ज्या म्हणजे प्रॉब्लेम ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येत आहेत ते तुम्ही सॉल्व करून घ्यायचे आहेत, कारण हे सगळं फुकट आहे आणि हे व्हिडिओ बनवताना खूप मेहनत लागते आणि तुम्हाला मात्र ह्याचा लाभ घ्यायचा आहे, कारण तुम्ही किती पैसे देऊन जरी शिकलात तरी इतक्या तुम्हाला बारीक बारीक गोष्टी कुणीही समजून सांगत नाहीत. तर तुम्ही ह्याचा पुरेपूर फायदा घ्या, जेणेकरून मला फायदा झालेला आहे ते करून तुम्हीसुद्धा फायदा घ्या, म्हणजे मी केलेली मेहनत नक्कीच मला म्हणजे समाधान वाटेल. तर अशी ही आपल्या ब्लाऊजची, साध्या ब्लाऊजची फिटिंग, परफेक्ट फिटिंग आपण आज केलेली आहे. आता आपली उलटं करून घ्यायचं आहे आणि दाबटीप देऊन घ्यायची एक साईड आपण ही. आता बऱ्याच जणांकडे काय असतं, ओव्हरलॉकची मशीन नसती, तर त्यासाठी आपण हे उलटं सुलटं करून आपण ही टीप मारायची असती, म्हणजे कडक कपडे असतील, कडक ब्लाऊज असेल तर ते टोचणार नाही. ही अशी आपली परफेक्ट आज फिटिंग, परफेक्ट फिटिंग करत आहोत. आणि म्हणजे तुम्हाला एकदम परफेक्टसुद्धा मी आता व्हिडिओ तुम्हाला एकदम म्हणजे क्लिअर आलेला आहे, तुम्हाला न समजण्यासारखं काहीही नाही आहे. आपण दंडघेर मोजून घेतलेला आहे, तेवढाच ठेवायचा, यामध्ये काही वाढवायचं नाही. तर अशी ही फिटिंग आहे परफेक्ट. एकदम लाईनमध्ये शिलाई. कारण बऱ्याच जणाचे मोंढ्यामध्ये जी शिलाई येते ती एक छोटी एक मोठी असं होतं. तर आपण या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज शिवलं तर तुमचं जी मोंढ्यातली शिलाई आहे मुंढ्यातली ती कधीच म्हणजे खालीवर होणार नाही. तर तुम्ही अशी परफेक्ट अशी फिटिंग करा, म्हणजे तुमचेसुद्धा ब्लाऊज सरळ एकदम लाईनीत येतील. असं आपलं ब्लाऊज आजचं ब्लाऊज फिटिंग तयार झालेले आहे. आता आपण घेणार आहोत मोजून. पाहू शकता एकदम लाईनीत अशी ही मोंढ्यामधली शिलाई आलेली आहे. आता आपण कंबर मोजून घ्यायची आहे, करेक्ट असा आलेला आहे. आता आपण छाती मोजून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या हातातून परत गेल्यावर गिऱ्हाईकाच्या हातात वाकडं तिकडं ब्लाऊज जाऊ नये, कमी जास्त झालेलं ब्लाऊज जाऊ नये. त्यासाठी ब्लाऊज ठेवताना मात्र कंबर आणि छाती ही पाहूनच ब्लाऊज खाली ठेवायचा आहे. तर असा आपला आजचा व्हिडिओ तयार झालेला आहे. साधा ब्लाऊज पण एकदम परफेक्ट ब्लाऊजची फिटिंग आपली झालेली आहे. आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका, कमेंट्स करत राहा. आणि आपण एकदम बेसिकपासून शिलाई सुरू करणार आहोत. तर तुम्हाला जर शिलाई शिकायची असेल तर तुम्ही कमेंट करायच्या. किती जणी कमेंट्स करतील पाहूया, किती जणाला आवड आहे, माझे व्हिडिओ आवडतात पाहूत किती जणाला आवडतात. तर तुम्ही नक्की कमेंट्स करा आणि हे व्हिडिओचा लाभ घ्या.